Hello everyone, welcome to my YouTube channel KM Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण dareto वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते शिकणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण वाक्यामध्ये जेव्हा माझं असं करण्याची हिंमत आहे किंवा होती किंवा इतरांची होती, त्यासाठी काय सेंटेन्स स्ट्रक्चर असणार आहे ते पाहूयात. त्यासाठी आपल्याला dareto use करायचा आहे. Let's start. I dare to speak, माझी बोलण्याची हिंमत आहे. He dares to speak, इथे ही, शी, इटसाठी डेअरला एस प्रत्यय लागणार आहे. He dares to speak, she dares to speak, it dares to speak. त्यानंतर you dare to speak, तुझी बोलण्याची हिंमत आहे किंवा तुमची बोलण्याची हिंमत आहे. We dare to speak, आमची बोलण्याची हिंमत आहे. They dare to speak, त्यांची बोलण्याची हिंमत आहे. आता हेच सेंटेन्स जेव्हा निगेटिव्ह करायचं असेल तेव्हा डोंट आणि डझंट म्हणजेच do not आणि डज नॉटचा वापर होणार आहे. I don't dare to speak. I don't dare to speak, माझी बोलण्याची हिंमत नाही. He doesn't dare to speak. He, she, इटसाठी डझंटचा use करायचा आहे निगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये. He doesn't dare to speak, त्याची बोलण्याची हिंमत नाही. She doesn't dare to speak. She doesn't dare to speak, तिची बोलण्याची हिंमत नाही. It doesn't dare to speak. इथे मुलाचं किंवा मुलीचं दोन्हीपैकी कोणाचंही नाव असेल तर डझंटचा यूज करायचा आहे. Riya doesn't dare to speak. Riya doesn't dare to speak. रियाची बोलण्याची हिंमत नाही. <clears throat> You don't dare to speak. तुझी बोलण्याची हिंमत नाही. We don't dare to speak. आमची बोलण्याची हिंमत नाही. They don't dare to speak. त्यांची बोलण्याची हिंमत नाही. प्रश्न तयार करताना डू आणि डजचा वापर करायचा आहे. डू वाक्याच्या सुरुवातीला येणार आहे, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता, मग dareto आणि लास्ट येणार आहे जे V1 आपल्याला यूज करायचं आहे ते. तर इथे आपण स्पीक वापरलेला आहे. Do I dare to speak? Do I dare to speak? माझी बोलण्याची हिंमत आहे का? Does he dare to speak? त्याची बोलण्याची हिंमत आहे का? आता इथे डज वापरल्यामुळे डेअरला एस प्रत्यय लावलेला नाही. ही, शी, इटसाठी आणि कोणतंही सिंग्युलर नाव असेल, मुलाचं असेल किंवा मुलीचं असेल, त्यावेळेला आपल्याला डज वापरायचं आहे. Does he dare to speak? त्याची बोलण्याची हिंमत आहे का? Does she dare to speak? तिची बोलण्याची हिंमत आहे का? Does Meena dare to speak? मीनाची बोलण्याची हिंमत आहे का?
Do you dare to speak? तुमची बोलण्याची हिंमत आहे का किंवा तुझी बोलण्याची हिंमत आहे का? Do we dare to speak? आमची बोलण्याची हिंमत आहे का? आणि last one, do they dare to speak? त्यांची बोलण्याची हिंमत आहे का? प्रेझेंटमध्ये आपण जसे प्रश्न बनवले त्याचप्रमाणे आपण पास्टमध्ये देखील बनवू शकतो. तर ते कसे ते पाहूयात. त्यासाठी आपल्याला डीडचा यूज करायचा आहे. Did I dare to speak? माझी बोलण्याची हिंमत होती का? Did he dare to speak? त्याची बोलण्याची हिंमत होती का? Did she dare to speak? तिची बोलण्याची हिंमत होती का? Did you dare to speak? तुझी बोलण्याची हिंमत होती का किंवा तुमची बोलण्याची हिंमत होती का? Did we dare to speak? आमची बोलण्याची हिंमत होती का? Did they dare to speak? त्यांची बोलण्याची हिंमत होती का? How dare you? तुझी हिंमत कशी झाली? How did he dare to speak? त्याने असं बोलण्याची हिंमत कशी केली? Why did he dare to speak? Why did he dare to speak? त्याने बोलण्याची हिंमत का केली? आणखी काही क्रियापदांचा वापर करून आपण सेंटेन्सेस बनवूयात. I dare to call. माझी कॉल करण्याची हिंमत आहे. He dares to call. त्याची कॉल करण्याची हिंमत आहे. He doesn't dare to call. त्याची कॉल करण्याची हिंमत नाही. I dare to cancel. माझी रद्द करण्याची हिंमत आहे. I don't dare to cancel. माझी कॅन्सल करण्याची किंवा रद्द करण्याची हिंमत नाही. He dares to cancel. त्याची रद्द करण्याची हिंमत आहे. He doesn't dare to cancel. त्याची रद्द करण्याची हिंमत नाही. I dare to help. माझी मदत करण्याची हिंमत आहे. I don't dare to help. माझी मदत करण्याची हिंमत नाही. He dares to S. He dares to help. त्याची मदत करण्याची हिंमत आहे. आणि जर नसेल तर he doesn't dare to. Doesn't वापरल्यानंतर डेअरला एस प्रत्यय लावण्याची गरज नाही. He doesn't dare to help. त्याची मदत करण्याची हिंमत नाही.
त्यानंतर ब्लेम. ब्लेम म्हणजे दोष देणे. I dare to blame. माझी दोष देण्याची हिंमत आहे. I don't dare to blame. माझी दोष देण्याची हिंमत नाही. He dares to blame. त्याची दोष देण्याची हिंमत आहे. He doesn't dare to blame. त्याची दोष देण्याची हिंमत नाही. I dare to suggest. Suggest म्हणजे सुचवणे. I don't dare to suggest. माझी सुचवण्याची हिंमत नाही. He dares to suggest. त्याची सुचवण्याची हिंमत आहे. He doesn't dare to suggest. त्याची सुचवण्याची हिंमत नाही. I dare to give. माझी देण्याची हिंमत आहे. I don't dare to give. माझी देण्याची हिंमत नाही. He dares to give. त्याची देण्याची हिंमत आहे. He doesn't dare to give. त्याची देण्याची हिंमत नाही. I dare to think. माझी विचार करण्याची हिंमत आहे. I don't dare to think. माझी विचार करण्याची हिंमत नाही. He dare to think. त्याची विचार करण्याची हिंमत आहे. He doesn't dare to think. त्याची विचार करण्याची हिंमत नाही. I dare to try. माझी प्रयत्न करण्याची हिंमत आहे. I don't dare to try. माझी प्रयत्न करण्याची हिंमत नाही. He dares to try. त्याची प्रयत्न करण्याची हिंमत आहे. He doesn't dare to try. त्याची प्रयत्न करण्याची हिंमत नाही. Deal. I dare to deal. I dare to deal. माझी व्यवहार करण्याची हिंमत आहे. He dares to deal. त्याची व्यवहार करण्याची हिंमत आहे. He doesn't dare to deal. त्याची व्यवहार करण्याची हिंमत नाही. He dares to open. त्याची उघडण्याची हिंमत आहे. He doesn't dare to open. त्याची उघडण्याची हिंमत नाही. I dare to tell. माझी सांगण्याची हिंमत आहे. I don't dare to tell. माझी सांगण्याची हिंमत नाही. He dares to tell. त्याची सांगण्याची हिंमत आहे. He doesn't dare to tell. त्याची सांगण्याची हिंमत नाही. Stop. I dare to stop. माझी थांबण्याची हिंमत आहे. I don't dare to stop. माझी थांबण्याची हिंमत नाही. He dares to stop. त्याची थांबण्याची हिंमत आहे. He doesn't dare to stop. त्याची थांबण्याची हिंमत नाही. Start. I dare to start. माझी सुरुवात करण्याची हिंमत आहे. I don't dare to start. माझी स्टार्ट करण्याची हिंमत नाही. He dares to start. त्याची स्टार्ट करण्याची किंवा सुरुवात करण्याची हिंमत आहे.
He doesn't dare to start. त्याची सुरुवात करण्याची हिंमत नाही. Last one, I dare to enter. माझी प्रवेश करण्याची हिंमत आहे. I don't dare to enter. माझी प्रवेश करण्याची हिंमत नाही. He dares, S, he dares to enter. त्याची प्रवेश करण्याची हिंमत आहे. He doesn't dare to enter. त्याची प्रवेश करण्याची हिंमत नाही. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये डेअर टू वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते आपण पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.